सिल्लोड येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आमदार अब्दुल सत्तार यांचा विधानसभा निवडणुकीत झालेल्या विजयाबद्दल मतदार, पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आभार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी आता अडीच वर्षाचा फॉर्म्युला तयार केला असून अडीच वर्षानंतर मी पुन्हा येणार म्हणजेच पुन्हा मंत्री होणार असल्याचे संकेत अब्दुल सत्तार यांनी आभार मेळाव्यात दिले आहे. मी कुणावरही नाराज नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आगामी काळात मी गावागावात जाऊन विशेष आढावा घेणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
अडीच वर्षाचा कार्यकाळ संपला का मी पुन्हा येईल. ठीक आहे ना, अडीच वर्षाने काय फरक पडणार आहे? अडीच वर्षामध्ये काही फरक पडत नाही. आणि अडीच वर्षानंतर ज्या नेत्यांनी आम्हाला काम मंत्री दिले त्याची आठवण आम्हाला आहे, म्हणून मी कोणावर नाराज नाही. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आमचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे, आमचे अलायन्स पार्टनर अजितदादा पवार, या तिघाही पक्षाच्या वतीने जे मंत्रिमंडळ आता स्थापित झालेलं आहे त्या मंत्रिमंडळामध्ये 2-4 दिवसामध्ये खाते वाटप होतील आणि लगेच आपल्याला आपल्या विचाराच्या माणसाला पहिले.
गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.